श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे रावसाचं कालवण. त्यासाठी हा मी असा मोठा रावस मासा घेतलेला आहे. हा बघा रावस मासा. तर ही 7-8 जणांची कढी होईल, म्हणजे आंबट कढी. तर मी त्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी तेल घेतलेले आहे 6 पळी, एवढी चिंचेची गोळी घेतलेली आहे बघा. आणखी मसाला घेतलाय, आपल्या घरचा मसाला घेतलेला आहे 4 टेबलस्पून, चवीप्रमाणे मीठ घेतलंय, 2 टेबलस्पून मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, आलं लसणाचा ठेचा घेतलेला आहे आणि अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतलेली आहे. लसूण मी असे 2 मोठे कांदे घेतलेले आहे आणि आलं घेतलेलं आहे, एवढं एवढं आलं घेतलेलं आहे तुकडा. आणि हे 2 मोठ्या नारळाचं मी वाटण केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 7-8 मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, एवढी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. बस मिरची, कोथिंबीर आणि खोबरं यांचं मी वाटण करून घेतलेलं आहे, हिरवं वाटण. आता सर्वप्रथम आपण चिंचेची जी कोळी घेतलेली आहे ना ती पाण्यामध्ये अशी कोळून घेऊया. चिंच आपण अशी चिंच पाण्यामध्ये कोळून घेऊया घेतलेली ती. त्याच्यात तांदळाची पिठी घालून घेऊया. हे बघा मी गॅस चालू करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. आता तेल चांगलं गरम झालं का आलं लसूण टाकूया. आलं लसूण घालू आपण. आता आपण हळद पावडर घालूया, मसाला घालूया. आता मसाला चांगला असा परतून घेऊया. आता आपण जे वाटण करून घेतले ते घालून घेऊया.
जास्ती लोकांसाठी असेल तर मग 2 नारळचं वाटण लागतंच. तुम्हाला कमी लोकांसाठी पाहिजे असेल तर एका नारळाचं, 4 लोकांसाठी पाहिजे असेल तर एका नारळाचं, हे 7-8 लोकांसाठी मग 2 नारळाचं केले वाटण. आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचं तेलावर. तर कोणाला मसाला कमी हवा असतो, कोणाला जरा जास्ती हवा असतो. बघा, पाहिजे असेल तर आपण टाकू पण शकतो मसाला, थोडा कमी वाटला तर. तर आपण अजून 1 टेबलस्पून मसाला टाकूया. जरा मसाला कमी वाटला, नारळामुळे मसाला जरा कमी वाटला म्हणून टाकला. आता हा चांगला मसाला परतायचा, वाटण चांगलं परतायचं. आता हे जे वाटणाचं पाणी आहे ते आपण टाकून घेऊ, वाटण केलेलं. बघा, वाटण चांगलं परतलं. आता गॅस स्लो करूया, गॅसची फ्लेम. आता आपण जे चिंच असे रगडून घेतले ना, ते चिंचेचा कोळचं पाणी टाकायचं. पुन्हा आपण त्या चिंचेचा कोळ राहिलाय त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि याचं पाणी टाकून घेऊ त्याच्यामध्ये. परत ही चिंच चांगली रगडून घेऊ. आपण ते चिंच रगडलेलं पाणी आहे ते पुन्हा आता घालून घेऊ. चिंचेचं पाणी घातलं, चोथा ठेवला. बघा आपली कढी मस्त. आता आपण मीठ घालून घेऊ चवीप्रमाणे, चवीप्रमाणे मीठ घालू. आता तुम्हाला जशी कशी करायची, पातळ करायची असेल तर पातळ, जाड करायची असेल तर जाड, तुम्ही करू शकता तुम्ही. आपण पाणी घालून घेऊ.
बघा, आता मला जेवढा पाहिजे तेवढा मी पाणी घालून घेतला. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण घालून घ्यायचं. कशी पातळ जाड कोणाला हवी तशी, कोणाला तिखट कसं केवढं कमी पाहिजे त्या हिशोबाने घालायचं. फक्त तेलावर जरा वाटण चांगलं परतायचं. तेलावर आलं लसूण टाकून, हळद मसाला टाकून, मग वाटण टाकून चांगलं परतायचं. आता या कढीला उकाळा आला का आपण त्याच्यात रावस मच्छी सोडूया. बघा, रावस मच्छी आता आपण ही सोडून घेऊ. उकळले कढी आपली. आपण ही सगळी सोडली मच्छी. आता याला जरा उकाळा आला चांगला का बंद करू आणि वरून कोथिंबीर टाकू.
हे बघा, आपल्या कढीला उकाळा आलेला आहे चांगला. बघा, आता आपली कढी उकळली, आता बंद करायची, नाही तर मग ती त्याची खिरापत होईल. आता बंद करायचं. हे बघा, तुकडी आता अखंड, नाही तर मग जास्ती उकळली तर तुकड्या तुटतील. झाली. आता वरून आता आपण कोथिंबीर टाकूया.
झाली आपली कढी, रावसाची आंबट कढी. खूप छान होते, नक्की ट्राय करा तुम्ही रावसाची आंबट कढी. बघा, अशा प्रकारे खाण्यासाठी तयार रावसाची आंबट कढी. आता आपण काढू याच्यात. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार रावसाची आंबट कढी.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.